म्हणतो भगवा वादळ ते आपल्याला कालपर्यंत पाहायला मिळालं आजपर्यंत पाहायला मिळालं मग ते एकनाथ शिंदे असू दे देवेंद्रजी असू दे दे यांनी अक्षरशः वादळच निर्माण केलं आणि ज्या योजना या अडीच वर्षामध्ये आणल्या लोक अभिमुख अशा त्या भाषणाच्या माध्यमातून जनमानसापर्यंत पोहोचवण्याचं काम निश्चितपणे सगळ्यांनीच केलं एक गोष्ट मला मुद्दाम सांगायला हवी या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांचं पितळ उघडं पडेल कालपर्यंत त्यांनी वाघाचं चांबडं घातलंय असा अभिमाव केला होता ते आता उघडं पडलंय या निवडणुकीमध्ये शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराच्या विविधात भूमिका कशी आहे ती महाराष्ट्राच्या मराठी माणसाला आता कळलेली आहे आणि म्हणून आता राष्ट्रवादी असू देत शरद पवार काँग्रेस असू दे उद्धव ठाकरे असू देत उद्याच्या निवडणुकीमध्ये यांचा सुकळा होऊन जाईल आणि पुन्हा एकदा माझ्या जी माहिती आहे जे पोल आता जे आहे त्यानुसार किमान एकशे सत्तर जागा या शिवसेना भाजपा आणि राष्ट्रवादीच्या येतील असा मला ठाम विश्वास आहे पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांचं शासन येईल असाही माझा विश्वास आहे दापोटी मतदारसंघामध्ये आमदार योगेश कदम यांचं जे काम आहे अडीच वर्षामध्ये उद्धव ठाकरेंनी भोपळा दिला फक्त खोके खोके करीत बसले बाग भेटीत दोघे जण पण पुढच्या अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदे यांनी विकासासाठी साडेतीन हजार खोके दिले आणि खोके कसे सा असतात विकासासाठी त्याच्यावरती सिक्का केला उद्धव ठाकरे उघड पडले फक्त आमदारांना चाळीस आमदारांना बदनाम करण्यासाठी आपलं मुख्यमंत्रीपद गेलं म्हणून या चाळीस आमदारांना आयुष्यातना उठवण्यासाठी या बार पेठांनी जे कटकावस्थान केलं होतं ते देखील महाराष्ट्र उघडं पडलं आहे आणि म्हणून मी विश्वास व्यक्त करतोय की उद्धव ठाकरेंना चांगली चप्याक बसेल आणि कितीही आयोग त्यांनी केले होते ज्या चाळीस आमदारांवरती सगळे त्या सगळे निवडून घेतील कारण विकासासाठी प्रचंड निधी असा एकनाथ शिंदे यांनी दिला आहे तेच आपल्या दापोली मतदारसंघात पाहायला मिळेल योगेश रामदास कदम हे किमान पन्नास कि था ते ऐंशी हजाराच्या मताधारक्यांनी निवडतील माझा ठामश्वासा सांगे की उद्धव ठाकरेंचा तोल इतका खाली गेला आता ते काही बडबड नाही ते पंतप्रधानांना वाटले ते बोलत आहेत अमित शहाना वाटले ते बोलत आहेत मुख्यमंत्र्यांना वाटेल ते बोलत आहेत मला हे कळत नाही जवळला नारायण राणे यांनी उद्धव ठाकरेंच्या वरती वक्तव्य केलं होतं मी असं तर कानपाडी महागे असतील त्याला जेवणाला उचलून उठून त्याला आतमध्ये टाकला होता मग उद्धव ठाकरेंच्यावरती एफ आय आर का होत नाही याला टाक का टाकित नाही त्याचं गणित मला कळत नाही कारण ते मुख्यमंत्र्यांनाच हा गुट चाटायला जातो हा अमोगवर चाटतो तर मुगस इतक्या खालच्या पातळीवरती जो माणूस जाऊन बोलतो आहे त्याचा तोड गेलेला आहे मग याच्यावरती राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्यावरती बोलणं म्हणजे हा राज्याचा अवमान आहे महाराष्ट्राच्या जनतेचा अवमान आहे जे काय बिहार नाही ना हे महाराष्ट्र आहे सुसंस्कृत महाराष्ट्र आहे आणि उद्धव ठाकरे बाळासाहेबांची स्टाईल मारली जात आहे आता तर मी बघितलं पुन्हा एकदा हातात उद्धव साहेब बांधलेत काय निम्मी काय बाळासाहेब आहेत अरे बाळासाहेबांच्या नकाशी पण तुला सगळं येणार नाही कुठे बाळासाहेब आणि कुठं तू आहेस बाळासाहेब श्रद्धा शब्दाला पक्के होते तू तर बेमानिक होतोस बाळासाहेबांच्या विचाराशी आणि म्हणून एकंदर सगळं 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 पण या गरजवाडी पाहिली तर उद्धव ठाकरेंचा तोंड घेतला आपला पाहायला पण तो वाटलेल ते पण बडायचं ते आवक करायचे गुजरातच्या वतीमध्ये आधीच बोलायचं अमित शहाच्या वरती बोलायचं मुख्यमंत्र्यांवरती बोलायचं मग देवा भाऊ काय जाकडवाला भाऊ काय मग दाढीवाला भाऊ काय तुम्हाला काय आहे मग तुम्हाला कडका भाऊ म्हटलं तर का काय कोणी तुझ्या मुलाला लफडीवाला भाऊ म्हटलं तर का काय कोणी आपण काय बोलतो का ते भान ठेवलं पाहिजे प्रत्येकाला ते अशोभनीय असं म्हणेन मी खरं तर याच्यावरती गुन्हा दाखल व्हायला होता त्याला जेलमध्ये टाकायला होता असं माझं कमेंट मत आहे हे जे काही वागत आहेत उद्धव ठाकरे त्याचा तोल गेलेला आहे मला वाटतं त्यांना डॉक्टरची आवश्यकता आहे ना वास्तव आहे वा का जातात अहो उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाला बेटा कॅबिनेट मंत्री झाला नेता नेता आउट मग दिवाळ गावते असू दे आमदार सदम असू देत अवस्था घेतली त्या मनोजींना या वयामध्ये त्यांनी शिवाजी बाबच्या जावेश सभेमध्ये ना व्यासपीठाने हो खाली उठल्या लावलं अपमानित केलं त्या हो माणसाला माझ्या बाबतीत तसंच प्रार्थ केला होता पण मला एकनाथ शिंदेने वाचवला मला शपथ घेतली शिवाजी महाराजांची आणि म्हणून हा उद्धव ठाकरे यांनी पक्षाची वाट लावून टाकली आपल्या मुलाला मुख्यमंत्री करण्यासाठी शिवसेनेच्या सगळ्या नेत्यांना संपवण्याचं पाप त्या उद्धव ठाकरेंनी केलं आणि शिवसेना फोडाला यांनी भाग लावलाय शिवसेना फुटण्याचं पाप हे उद्धव ठाकरेंनीच केलंय ही गोष्ट शंभर टक्के आहे महाराष्ट्राच्या तमाम मतदारांना आवाहन करेल कारण आपण सगळ्यांनी अभ्यासपूर्वक विचार करून उद्याचं सरकार आपला कसं हवं आहे उद्याचं शासन हे महाराष्ट्राला न्याय हवं आहे बेरोजगाराला न्याय हवं आहे माझ्या मायभणींना न्याय न्याय हवं आहे उद्योजक आणण्यासाठी आपल्याला उद्याचं शासन आणलं पाहिजे शेतकऱ्यांना न्याय देण्यास हवं आहे आणि मग असं लोकाभिमुख शासन आणण्यासाठी आपण सगळ्यांनी विचारपूर्वक निर्णय घेतला पाहिजे आणि शिवसेना राष्ट्रवादी आणि भाजप या महायुतीला आपण मतदान केलं पाहिजे करावं असं सगळ्यांना आम्ही हा सोडून कडकळीची नमगतीची विनंती करतो आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम